हे जर ढिगारा नसता ना, आज तुमचा गणेश बॉर्डर ह्या दरीत गेला असता मोठ्या. ओ शिट, फायनली समजा टायर खोललं बघा काही. हे बघितलं, हात कच झालं या. समजा टायर खोललं. ओ शिट, सायकल थांबा नाही, सायकल थांबा नाही माझी. 50,000 कंप्लीट, 50,000. फाइनली सामान घेतलेले है. अभी हम जा रहे हैं भाई के घर पे, एकदम मस्त में सेलिब्रेशन करेंगे भाई. चलो, 1 मिलियन कंप्लीट भाई, चलो. हाजिर है आपके सामने दुनिया का सबसे खतरनाक रोड. इस रोड फायनली काम चालू झालेलं आहे. बा म्हणतंय पूर्ण स्पोक बदलून टाकू, बघू आता काय होतं ती. एकदम एक्सपर्ट काम वगैरे येते, एकदम खतरनाक मध्ये. म्हणते नाही लय गणेश भाऊ तुमचं भारी राहो, तुमचं लय भारी असतंय, लय भारी असतंय. कशाचं काय भारी, बघताय तुम्ही काय चाललंय ती. पाच कैलाशामधलं येणारं ही एक कैलाश आहे जी माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय, ही हाय भावांनो किन्नौर कैलाश. आणि मेन गोष्ट, रस्त्याकडलं आल्यावर ही एक धाबा लागलाय मला एवढा एक. आता ह्या धाब्यामध्ये थोडंफार काहीतरी खातो मी, मला चक्कर यायला लागली. नमस्ते साहब जी, नमस्ते. कैसे हो गए? हाँ,
कैसा रहा सफर? बढ़िया रहा.
बहुत बढ़िया रहा.
मजा लगे.
हाँ, तर झाले 50,000 कंप्लीट आणि मी आहे शिमलामध्ये. स्वागत आहे तुमचं ह्या शिमलाच्या सेलिब्रेशनमध्ये. ओके, गुड मॉर्निंग मित्रांनो, मी MH 45 rider. स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्याला का आता मी युला ह्या गावामध्ये, तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की आपण श्रीकृष्णाचा ट्रॅक करून जेव्हा खाली आलो होतो तेव्हा माझी हालत एकदम खराब झाली होती. तुम्ही बघितलं होतं, नसेल बघितलं तर ते व्हिडिओ बघून घ्या, तुझी लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. सध्या का आता माझी 2 दिवस झाले, मी काल पण इथं मुक्कामी, काल दिवसभर आराम केला, परवाशी गेलो तुम्ही, काल आराम केला दिवसभर. आणि काल रात्रीच्याला मला इतकी बेकार झालेलं माझी काल रात्री, म्हणजे अंगदुखी, ताप येणं, नंतर अजून समजा अंग घामानं भिजून गेलतो. हे काय थोडं फोटो आहे ते फोटो दाखवतो तुम्हाला बघा. अशी भरपूर रात्री 11 वाजल्यापासून जागा होतो ते पहाटे 5 वाजेपर्यंत जागा होतो. काय समजून काय करायचं आहे काय नाही ते जाऊन द्या. सध्या काय सायकल आहे आपली, सायकल आहे. मी काल बोटे दोन घेतल्यात या. अजून मला चालायला नाही, मला चालायला नाही असं लाग. आताच आपल्याला सांगतो काय ती, आता आपल्याला काजाकडल्या साईडला निघायचं आहे, त्यासाठी मला आता काय काय करायला लागतं या, मला जायचं दवाखान्यामध्ये. आता दवाखाना इथनं लय लांब आहे या, त्यामुळं आता इथनं मला 8 किलोमीटर खाली गेलं का नाही मेन रोड येतो आपला काजाचा आणि शिमलाचा मेन हायवे येतो या, त्याच्या खाल्ल्या साईडला आर्मी कॅम्प आहे. तर आर्मी कॅम्पमध्ये आपल्याला जायचं आहे. तिथं आपलं फॉलोअर्स भाऊ आहेत, तर त्यांना मी फोन केला होता. ते म्हणले तिथं मेडिकल समजा किट आहे तुम्हाला अवेलेबल, समजा गोष्टी आहेत त्या, फक्त तुम्ही तिथं जावा, आपला मराठी माणूस तिथं. तर ही गोष्ट ऐकून माझ्या जीवात जीवाला. आता सायकल घेतो, खाली जातो इथनं खाली, आणि नंतर समजा सायकली सामान टाकतो आणि मग नंतर तो का त्या रस्त्याने जातो का असंच ह्या रस्त्यानं असं जायचं या, तो का तिथनं वळून असं खाली यायचं आणि ह्या रस्त्यानं असं मला जायचं या. आता उतरताना रस्ता लय खचदार या, तर तुम्हाला मी आतला सीन दाखवतो सगळं काय काय भानगड आहे ती. त्यांना पैसे नाही घेतलेलं. ही माझी रूम होती, रात्रभर इथं घामान भिजून पडलेलो. हां, ही फोन माझं कधी बंद होत नाही तर. क्या करना है?
ये गिराने का.
क्या ये नीचे?
नहीं ना.
तो क्या बोलते हैं इसको आपके यहाँ पे?
गुट्टी.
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 अच्छा गुट्टी. अरे वाह, सेब भी है इसके अंदर तो.
इसको खा लूँ क्या मैं?
हाँ, धो के खा लो.
खा लो.
खा लो, खा लो, बहुत था ऊपर, नहीं लाया मैं.
अच्छा, आपके खेत में था ये?
हाँ?
आपके खेत में था?
बहुत है ना ऊपर.
अच्छा, तर जसं ती गुट्टी <laughs> समजी खाली होतली ना आजीनं, तसं मला हे दिसलं, ॲपल दिसलं. ॲपल खातो म्हणजे सकाळचा थोडा मान नाश्ता होऊन जाईल. ओके, मैंने पहन ली ये भी पूरी चप्पल और जूते यहाँ पे रख दिए. जूते इसलिए यहाँ पे रख दिए क्योंकि जो है जूते कल मैंने धोए थे, थोड़े गीले हैं, तो उसकी वजह से नहीं पहना. भाई, मेरे को तो चलने को ठीक से नहीं आ रहा, मेरा लेग बहुत ज़्यादा दर्द कर रहा है. तो भाई जी है यहाँ पे पेंटर, उनको बोलूँगा मेरी साइकिल नीचे ले जाने के लिए मेरी मदद करो. वो थोड़ी साइकिल नीचे ले जाने तक मदद करोगे? थोड़ा नीचे. चलो ठीक है, भाई जी करेंगे मदद थोड़ी अपने को. ओके, एक मिनट. ओके, ओ हो हो हो, धीरे धीरे पकड़ लो ठीक से. ओ हो हो, गिर जाएगी, गिर जाएगी, गिर जाएगी. सकाळ सकाळ नाश्ता चालू आहे. चहा आलेला आहे आणि ही वेगळंच आहे, गव्हाच्या पिठाचा आहे. हे कलर लोणचं मला अजिबात नाही आवडत. काहीतरी गली बोळातून सायकल साईडला काढतोय. लई ताप होतोय, मांड्याला दुखते आहे माझ्या. फिर भी हम हार नहीं मानेंगे, फिर भी हम चलेंगे. भाई, चलना तो मैंने स्टार्ट कर दिया है भाई, साइकिल चला रहा हूँ, टांगे दर्द कर रहे हैं भाई बहुत ज़्यादा मेरे अभी. हाँ, आपको मैं थोड़ी देर बाद दिखाऊंगा भाई मेरे को कहाँ पे जाना है, ठीक है. आगे मोड़ से दिखेगा वो नीचे वाले पूरे रोड. तो भाई, अभी यहाँ से ऊपर से ऐसे आया मैं और जब आया ना तो यहाँ पे देखा भाई, खतरनाक सी स्लाइडिंग हो रखी है. देख लो, आगे में पत्थर बहुत बड़े बड़े गिरे हैं और अभी मालूम नहीं यार भाई कब जेसीबी आके इसको कब हटाएगा. आता मात्र लय जास्त मुश्किल झाली, सायकल बी नाही जात ना. ओके, मुश्किल आहे पण नामुमकिन नाही. जय बजरंग बली की जय हो. जय. वो गया भाई, नीचे दरी में चला गया.
ये बहुत रहने का नहीं है और पत्थर आ रहा है देखो.
हाँ, ओके. तर असं काहीतरी आता मी डांबरीवर लागलेलो या. आपला मेन हायवे आहे ना, मेन हायवे आपला. ओ no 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 no. Oh shit, cycle थांबा नाही, सायकल थांबा नाही माझी. आता काय करणार? नाही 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 नाही.
Oh shit, oh shit. Brake fail. हाँ, बच गया भाई मैं, इसकी वजह से बच गया मैं. ब्रेक फेल हो गए ना यहाँ पे अभी. मरते मरते बचा भाई मैं तो आज. न खरंच मरता मरता वाचलोय तितक्यात मी, खोटं नाही बोलणार. हे बघा बघा, डायरेक्ट आणली सायकल, ह्यात घातली, ब्रेक फेल झाला तेव्हा तिथनं कुठलाच ब्रेकच लोक लागना, कुठला अचानक ब्रेक फेल झाला समजा. हे घातले ढिगाऱ्या सायकल. हे ढिगारा नसताना आज तुमचा गणेश भाऊ डायरेक्ट ह्या दरीत गेला असता मोठ्या. महादेवाचा आशीर्वाद असल्यामुळं संध्या गोष्टी नीट झालते. हो शेट, हात थरथर कापायला लागलं माझं तर. आता मी ब्रेक आवळलेलं तर आणि मी दमाने दमाने निघालो सायकली बसून. आता एकदम माझ्या मांड्याला दुखते, मी कधी आर्मी कॅम्पमध्ये पोचून मला असं झालंय की खाली गावात तर दिसायला लागली. वो देख लो भाई, उस रोड पे जाना है. मतलब सांप कैसा होता है, सांप सांप बिल्कुल सांप की तरह रोड है पूरा. एक सफरचंद तोडलं खायला, भूक लागली होती. हाजिर है आपके सामने दुनिया का सबसे खतरनाक रोड. इस रोड से सायकल लाने में मेरी कोई हालत पतली हो गई थी भैया. खरंच या रस्त्यानं सायकल मी कसं घेऊन आलो फक्त माझी मलाच माहिती आहे. तेव्हा तिकडं वरनं आलोय, तेव्हा तिकडल्या वरल्या चिवटीवर आलोय आपण, एकदम वरनं आलोय आपण इकडे खाली. आता आता खाली निघालो बघ, तेव्हा 1 2 3 4 गाडी एकदम खतरनाक आहे, मस्त.
हाँ, से आए,
हम्म.
जाके आए, कैसा लगा?
हाँ. बहुत खतरनाक है. ये दर्द कर रहा है मेरा पैर, अभी दर्द कर रहा है ये. अब वो चढ़ के आया ना ऊपर से नीचे,
चढ़ के का उतराई में दर्द हो रहा है?
बहुत दर्द हो रहा है. 2 दिन हो गए, वो ऊपर में रुका था मैं, अभी जरा अस्पताल में जा रहा अभी. फायनली मी चालिंगमध्ये आलेलो आहे बघा, चांगलिंगमध्ये आलो मी आता. नमस्ते साहब जी, नमस्ते, कैसे हो गए? हाँ.
कैसा रहा सफर? बढ़िया रहा.
बहुत बढ़िया रहा.
मजे लगे?
हाँ.
मजे लगे?
मजा लगे, लेकिन ये दर्द हो रहा है अभी. आर्मी मेडिकल किधर है इधर?
ये साथ ही, साथ ही.
ओके, आगे में होगा ना?
साथ में, हाँ.
चलो ठीक है, जाता हूँ, क्योंकि मेरे फॉलोअर है ना वहाँ पे, वो मेरे को बोले आ जाओ यहाँ पे, हम तुमको मेडिकल किट देंगे.
वहाँ दिखाइए कैसा रहा ऊपर एमआई रूम.
बहुत अच्छा है.
जबरदस्त वाले का सर्विस कैसा था?
वो बहुत अच्छा है, उसने पैसे नहीं लिए मेरे से, नहीं लिए पैसे. मेडिकल लेता हूँ, चलो फिर मिलेंगे.
राधे राधे.
राधे राधे. चला जाता हूँ किसी की धुन में, धड़कते दिल के तराने. काय नाही रे आयुष्यामध्ये, त्यामुळे हसून खेळून राहा सर सगळं. पैसा येतो, पैसा जातो. आता इथं आर्मी कॅम्प आहे, आता इथं मेडिकल किट घ्यायचं मला.
सबजी जय हिंद.
हाँ, बोलो.
यहाँ पे अपना मेडिकल किट किधर मिलेगा मेरे को?
ये साहब.
आगे में.
कहाँ से आए?
हाँ जी.
कहाँ के रहने वाले?
मैं महाराष्ट्र से हूँ.
इतनी दूर से साइकिल पे आ गए?
हाँ, 2 साल हो गए मुझे चलते हुए वैसे तो.
तो थकते नहीं है पाँव शो?
हाँ?
थकते नहीं है पाँव शो?
नहीं, अभी तो अभी थकते नहीं है, लेकिन अभी वो यहाँ पे यूला कांडा गया था ना, तो ऊपर से आते हुए वो ये पूरा दर्द दर्द कर रहा है, बदन पूरा दर्द कर रहा है और बॉडी पूरा स्पेन कर रहा है.
हाँ।
2 दिन हो गए ऊपर रेस्ट लिया था, फिर भी बहुत ज़्यादा दर्द कर रहा है अभी तो. एक मैंने आर्मी वालों को, मेरे दोस्त है, उनको फ़ोन किया मैंने, वो बोले आगे में यहाँ पे एक मेडिकल है आर्मी का, वहाँ पे जाके मेडिसिन लेना.
ये चढ़ाई चढ़ जाती है खुद ब खुद?
हाँ, चढ़ जाती है, मतलब पेडल मारना पड़ता है ज़रा थोड़ा जोर से. ही बघा, हो का इथं हो का, ही गोळ्या घेतल्या त्या आर्मी कॅम्पमधनं दिल्या साहेबांना गोळ्या. मला काही अडचण नाही, आपल्याला मदत करत राहते ती कुठं पण. आणि मला तर असं नाही, असं नाही, कुठल्या पण आम जनते माणसं असो ना, त्याला मदत करत राहते ती. हो, मेडिकलचा बोर्ड आहे इथं. आता मला गोळ्या खायला कुठंतरी एका हॉटेलवर थांबायला लागेल. गोळ्या हे खातो आणि मग नंतर पुढे निघतो. मला चक्कर यायला लागली, चक्कर यायला लागली मला. हर हर महादेव, हर हर महादेव. गोल बिंगल्या व्हायला लागले. हा, मला वाटतं कुठंतरी पाठीमागं तिकडे रस्ता बंद झाला आहे की पाठीमागनं गाडी येणार नाही कुठं खालनं रामपूर कडल्या साईडनं काज्याकडे जाणार आहे, कुठल्या गाडी आहे ते हमखास कुठं नाही कुठं रस्ता बंद झाला आहे. नाही, तब्येत खराब आहे. माझं अंगठा मागतो, माझं नळ फुगल्यात आहे. नळ फुगल्यामुळं सायकल चालवायला मला लई ताप व्हायला लागला आहे. त्यामुळं मी करतुड्यानं माझं दोन्ही अंगठं बांधणार नाही म्हणते ते. अंगठं बांधल्यावर नीट होऊन जातं. बघू आता. रस्ता भयंकर खतरनाक लागला. काय डोंगर किती उंच आहे बघितला आहे, डोक्यावर डोंगर किती उंच आहे. हाय खेळा काय माप आहे काय डोंगराला, बघितला किती उंच डोंगर आहे. आता इतक्या एका आर्मीची गाडी थांबली होती. आर्मीची आहे म्हणजे अशा मोठ्या गाड्या होत्या, मोठ्या ट्रक होत्या आर्मीच्या, 5-6 गाड्या होत्या. त्यातमध्ये एकदम पुढे जी गाडी होती ना ती आपल्या इकडलं सोलापूरकडलं होतं कोणतरी. मला म्हणलं दादा सोलापूरकडलं आहे का? मी म्हणलं हो. म्हणलं तुझा व्हिडिओ बघतो समजा म्हणलं. तर पाठीमागं समजा 5-7-8 गाड्या थांबल्या आर्मीच्या, त्यामुळे ती लगेच निघलं. नाही तर उशीरपर्यंत बोलून आम चाललं असतं आणि थांबायला पण मला जागा भेटली असते. तर मला थांबायला जागा बघायची कुठंतरी, तब्येत बरोबर नसते मग थांबायचं मला. वार एकले सुटलाय. ओके, तर रस्ता बदलायचा चालू आहे, डांबरी बदलायचा चालू आहे, पूर्ण लोकेशन बदलायला चालू आहे. समजा लोकेशन बदलायला लागले, समजा लोकेशन बदलतंय आता बघा. आता काय मला वाटतंय उद्या उद्या किंवा परवाच्यापासून मला समजा डेझर्ट एरिया लागणार, समजा डेझर्ट एरिया. मला सायकलचं काम करून घ्यायला लागेल, पाठीमागचा खालायला लागले लुकू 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 लुकू. बेकार कंडिशन आहे सकाळची. रिकांग पिओमध्येच होऊन जाईल मला वाटतंय काम सायकलचं.
रस्त्याकडं आल्यावर ही एक ढाबा लागलाय मला एवढा एक. आता ह्या ढाब्यामध्ये थोडंफार काहीतरी खातो मी. थांबायचा बंदोबस्त बघतोय पण काही नाही होत नाही विचार, नाही तर पण थांबायचं जागा नाही म्हणते ती. या पनीर बटाट हे समजा मिक्स आहे. भात घेतलाय बघा हे जेवायला. बापरे, मावळाच्या माश्या चावायच्या. ही शेजारचा डबा आहे का नाही, ह्या समजा मावळाच्या माश्या आहेत. बापरे, आगी मावळाच्या माश्या समजा मत तयार होतो यातमध्ये. हो, चावण्यामध्ये झाली एखादी मला. डेझर्ट एरिया चालू झाला रे, डेझर्ट एरिया चालू झाला, वाळवंट चालू झालं रे गणप्या. रस्ता लय जास्त खराब लागला इकडे, फक्त टायर पंक्चर होण्यामध्ये झालं माझं. 5 कैलाशामधलं येणार ही एक कैलाश आहे जी माझ्या पाठीमागे तुम्ही बघता, ही आहे भावांनो किन्नौर कैलाश. आणि मेन गोष्ट भावांनो, ही जी शिवलिंग आहे का, ही शिवलिंग भावांनो दिवसात 3 वेळा रंग बदलते आणि हे काही साधारण अजिबात नाही. ही किन्नौर कैलाश भावांनो इथं नाही ना म्हणता एका महिन्यामध्ये 10, 15 ते 20 माणसं मरते. आता त्यातलं ह्याला बंद केलेलं या माणसं लय मिळते, त्यामुळे याला बंद केलं नाही तर मी गेलोच असतो भावांनो. हो का, माझ्या समोर किन्नौर कैलाश आहे भावांनो. लय लय दिवसापासून स्वप्न जायचं पण बघितलं मी, बघितलं डोळ्याने, त्यामुळं झालं माझं दर्शन मग घेतलं महादेवाचं मी. लय भारी वाटतंय आता. किन्नौर कैलाश ही 21,000 फूट उंचीवरती येणार एक किन्नौर कैलाश आहे. हे जर एक रहस्य आहे की सकाळच्या टायमिंगला जास्त नाही, सकाळच्या टायमिंगला सूर्य ह्याच्याकडनं लाल येतो आणि संध्याकाळच्या टायमिंगला ऑरेंज कलरचा असतोय, असं काहीतरी रहस्य आहे इथलं. सवारीमध्ये आलो या, सायकल तिकडे खाली उभा केली या आणि थांबलो इथं. एक चहा घेऊन नंतर ना पुढे निघाव म्हटलं तर रस्ता पुढे डेंजर आहे, रस्त्याचं काम चालू झालं. रस्ता बघू शकता तुम्ही कसा झाला ती. या रस्ता एकदम असा गदाळ झाला आहे. बघू पुढं थांबायला जा कुठे मला भेटते बघू, थांबायचं नियोजन करायला लागेल लवकरच. मला तब्येत माझी बरोबर नसल्यामुळे लवकर थांबतो आज मी. ये देख लो, ये नेपाली लड़की है, ये देख लो, ये देख लो, साइकिल देखता है मेरा, साइकिल देखता है मेरा. <laughs> मस्त है. नेपाल से हो? नेपाल से हो? नेपाल से हो? मैं नेपाल में गया था. हाँ, नेपाल बहुत अच्छा है. मैं नेपाल में पोखरा, काठमांडू, मुक्तिनाथ सब गया हूँ मैं. बहुत अच्छे हैं लोग, बहुत अच्छे हैं वहाँ के लोग बहुत. महाराष्ट्र <laughs> जिंदगी में पहली बार आज रूम लिया है मैंने, जिंदगी में पहली बार, 2 साल में पहली बार रूम लिया है. और ये रूम जो है ना, मेरे को कितने का पड़ा मालूम है? बस और बस 224 रुपए में ये रूम मिला है मुझे भाई. भाई, मैंने क्यों लिया? मी रूम का घेतलं सांगतो मला. माझं गुडघं दुखत आहे आणि बाहेर हवा लई सुटली, त्यामुळं टेंट काही लागू शकत नाही. तर त्यामुळं मी आज रूम घेतली. भाऊ एकदम फुल मजा कर रहा है, एकदम फुल ये कर रहा है, मेरे को सपोर्ट कर रहा है अच्छा सा एकदम. सब सामान वामान ला के एकदम. Thank you भाई. कहाँ से हो?
नेपाल से.
नेपाल में कहाँ पे रहते हो? ये काठमांडू के पास पड़ता है?
हाँ जी.
काठमांडू में गया था. तो ठीक है, थोड़ी देर बाद मिलेंगे, मैं फ्रेश होता हूँ, ठीक है. मी सायकल टायर समजा खोलायला लागलो या इथंच. ही पानं आणल्या तर इथं एक आणि इथं एक पान आहे, दोन पानाचं. सायकल पालटी करून टायर काढणार नाही आणि बस धरून डायरेक्ट आता मी शिमलाला जाणार नाही. माझ्यापाशी दुसरं ऑप्शनच नाही सायकलचं टायर इथं काढून शिमलाला नेण्यापेक्षा, कारण की पुढं काजाला दुकान आहे, पण ते इथनं 213 किलोमीटर लांब आहे. मग तिकडे जर मला जायचं म्हणलं ना, तर माझी नेहमी राईड इकडं समज नुसती गाडीत लोड करून सायकल नेण्या, मग ती काय उपयोगच नाही. त्यामुळे पाठीमागं जातो नुसतं टायर घेऊन आणि रिपेअरिंग करून मग नंतर आणून बसवतो आणि मग नंतर ना पुढं हायशी राईडचं कंटिन्यू ठेवतो. तर मी टायर काढून घेतो आधी. बघ, पाना बसत नव्हता, पानं दुसऱ्यांदा न्यायला माघारी आलो इकडे. हे बघा, इथं पानं घेतलं. आता इथनं अर्धा किलोमीटर जायचं सायकलीपाशी. हे बघा, निघाली गाडी, तिकडे निघाली शिमलाची गाडी बघा ही. फायनली समजा टायर खोललं बघा. हे बघा ही, हे बघितलं, हात कच झालं या. समजा टायर खोललं, आता निघालो. आता बस थोड्या वेळामध्ये येईल. बस जशी येईल तशी बसमध्ये जातो डायरेक्ट ह्याला घेऊन. ते नाही लय गणेश भाऊ, तुमचं भारी राहो, तुमचं लय भारी असतंय, लय भारी असतंय. कशाचं काय भारी, बघताय तुम्ही काय चाललंय ती. हे माझं सामान आहे ना, ते काही आता आतमध्ये काही ठेवून दिलेलं आहे असं. आणि इथं सायकल लावली बघा बघा अशी. समजा सामान काढलं इथं आणि तिकडे ठेवलं टेंट आणि हे फक्त हे लाईट ठेवलेलं आहे. बाकी इथं काय अडचण नाही आपल्या. इथं CCTV camera आहे बघा बघा. इथं CCTV camera असल्यामुळे इथं काय टेन्शन नाही लय जास्त आपल्याला. पण इथल्या मालकानं लय चुकीचं वागलं माझ्या संग. माझ्याकडून पैसे घेतलं नाही म्हणला, मला काय सांगू म्हणलं, आधी माझं माझं पैसे दे म्हणला मला, तुला कुठं जायचं तिकडे जा म्हणला, तुझं सामानाची रिस्पॉन्सिबिलिटी मी घेणार नाही, काय नाही काय नाही. मग भरपूर असं काम मागलाय, पण जाऊन द्या, असं द्या, गोड बोलून कसं तरी केलंय. आता आता बस येईल, फक्त बसची वाट बघतो. तर टाईम झालेला आहे 7 वाजून 43 मिनटं आणि मी बसमध्ये बसलेलो या. आता 4 वाजेपर्यंत पोचून जाईन असा अंदाज आहे. टायमिंग झाला आहे का 4 वाजून 40 मिनटं आणि मी शिमलामध्ये पोचलो आता. हे तर आहे सायकलचं टायर आहे, सायकल टायर व्हायचं आहे. काम व्हायचं फुकाटमध्ये, खर्च आला जायला यायला 1,500 रुपये, असं काम झालं या. साहित्य भाऊ यायला लागला या, येतोय 10 मिनटामध्ये येतोय.
ओके, तर मी झालो एकदम मस्त मध्ये फुल टू रेडी. आता मला फक्त सायकल नीट करायला जायचं आहे, चाक घेऊन जायचं आहे. आणि आमच्या साहित्य भावनं सुट्टी मारली आज, हाजरी लावून आले एकदम मस्तमध्ये. आणि फक्त आता मला काय करायचं आहे, गाडीत बस जायचं आहे, त्याआधी ब्रेकफास्ट करायला जाऊ. सकाळ सकाळी मी काय केलं, नुसता दीदीला आधी फोन लावून गेलो, क्या चल रहा है क्या नहीं, एकदम मस्त चल रहा है दीदी, क्या चल रहा है, हेलो हाय, एकदम मस्त, मैं कहाँ पे हूँ, हो किन्नौर में हूँ मैं, क्या चल रहा है आपका, ऐसा है, बेल बजाए, टक टक बजाया, आ जाओ आ जाओ गणेश, फोन बजाए गणेश सामने गणेश. <laughs> रिॲक्शन लय डेंजर होतं. चला मी तर बरं ब्रेकफास्ट करायला बोललो, मला म्हणजे नाश्ता करायला बोलले, नाश्ता.
पराठे बना दो.
तो दीदी कैसा लगा मैं आया हूँ यहाँ पे, मतलब रिएक्शन रिएक्शन कैसा रिएक्शन कैसा लगा?
यार, बड़ा सरप्राइज था. आप बताओ.
झटका लगा, जोर का झटका लगा ना?
नहीं, जोर का झटका, अच्छा अच्छे वाला झटका था.
मतलब क्या हुआ, मैं आया फोन पे से, आपको तो मैंने नीचे बता दिया.
सरप्राइज.
दीदी कैसे हो, क्या हो, एकदम मस्त बढ़िया, कैसे हो, मैं हूँ किन्नौर में हूँ, साइकिल का प्रॉब्लम कब आने वाले हो, आएगा. अरे डोर बजाई भाई मैंने ऐसे, गणेश. <laughs> यहाँ पे मस्त चल रहा है नाश्ता, आलू के पराठे बना रही है मस्त दीदी. भाभी लगभग अपने ऑफिस के काम में होगी. दिनेश
इसमें घुस ही नहीं रहा, वो निकालो उनको. वो चले गए क्या?
ये भाई ये गाड़ी मेरे को मारुति कम और फॉर्च्यूनर ज्यादा लगती है भाई. क्या हो गया, ये कौन है? अच्छा आंटी है.
ये हमारे स्टाफ की।
चलो ओके, 100 रुपये घेतला आम्ही
चलती हुई तो है.
अब मजाक कर रहा हूँ मैं तो, खा ली थी पहले।
शीट आणि आता आम्ही निघालेलो आहे पुढं मस्त मध्ये. चला मिला है, देख लो रोड के साइड में भाई. भाई अभी अभी चल रहे थे रोड के साइड में, एकदम दिखे भाई, मांडला भाई, बहुत अच्छा लगा. क्या भाई क्या है?
शिमला
कहाँ जा रहे हो? क्या है ये हैप्पी के पास?
साइकिल ठीक कराने। ना ना, वहाँ नहीं होती ठीक,
डेबिट के
कहाँ जा रहे?
वहाँ खिलौने ठीक होते।
डेबिट डेबिट के
मेरे को भी ले चलो यार घुमाने।
चलो आओ।
बैठो बैठिए.
एक मिनट रुक जा।
रिम दोस्त हो तो ऐसे हो. म्हणजे मी जेव्हा शिमलामध्ये येतो ना तेव्हा मी माझं स्वतः काम कुठलं करत नाही, समजा काम माझं हेच करते ती. काय बोर्ड बनवत होतं गेल्या पण समजा बोर्ड ह्यांनाच घेतला, बनवला, पैसे ह्यांना दिलं, मला काहीच माहीत नाही, समजा गोष्टी ह्यांनी हेच करते ती. तर चला जाऊ आता, वर दुकान आहे, इथनं गॉगल घेतला होता आणि तिथं जायचं मला. आणि त्यांच्या म्हणजे समजा एकदम हाय फाय लेवल सायकलीच्या तिथं जायचं आणि मग नंतर ना सायकल काम करायचं. ये जो है ना ये पूरा भूटान में अगर हो सकता है तो इसकी जगह इसके थोड़े मोटे वाले लगा दोगे फिर भी मैं बहुत अच्छा हो जाएगा मेरे लिए.
देखना पड़ेगा उनका स्कोप कौन सा है, चेक करता हूँ।
देख लो आपके हिसाब से, आपको कुछ बताने की ज़रूरत नहीं है. फायनली काम चालू झालेलं आहे. बा म्हणतंय पूर्ण स्पोक बदलून टाकू, बघू आता काय होतं ते. एकदम एक्सपर्ट काम वगैरे येते एकदम खतरनाकमध्ये. आता मी तुम्हाला अशी सायकल दाखवलं ना, त्या सायकलची प्राइस भावनं त्यातमध्ये एखादी शिफ्ट चांगली गाडी येईल. आता ही जी सायकल आहे का ना, ही सायकल काही नॉर्मल सायकल अजिबात नाही. उंगली से उठा लो, उंगली से, दो उंगली से उठ सकती है आराम से. एक दो एक बघा, एका बोटानं सायकल उचलते, म्हणजे ह्या सायकलची प्राइस नॉर्मल नाही. तर मी तुम्हाला सांगतो, ह्या सायकलची जी नुसती अलॉय व्हील येते ना, नुसती व्हील, ती नुसती 60,000 रुपयाची अलॉय व्हील येते. आणि या सायकलची पूर्ण प्राइस 3 लाख रुपये आहे, 3 लाख रुपये, एकदम डेंजर खतरनाकमध्ये. आणि सायकलचं तुम्ही नॉर्मल जरी काम करायला गेलं ना तरी मर्सिडीज BMWचं एवढे खर्च येतो ना सर्व्हिसिंगला, तेवढा खर्च तर नुसता ह्याच्या नॉर्मल कामालाच येतो.
तर उगं म्हणून 3 लाख रुपये प्राईस नाही. तसं आपल्या सायकलीचं जर नॉर्मल टायर जर घ्यायला गेलं ना, 500 ते 600 रुपयाला बसून जाईल. <laughs> तर चला घेऊ करून मस्त मध्ये, मस्त सायकल आहे ही सायकल. जिंदगी में पहली बार खा रहा हूँ पिज्जा वो भी भाई के साथ, एकदम मस्त में. कोक कोक भी लाया है बंदे ने. <laughs> मस्त खाते हैं, चलो मुंह को पानी छूटा है मेरे तो. <laughs> तो भाई बात ऐसी हो गई थी, अभी हम 1 घंटे के लिए बाहर गए थे और भाई जी ने यहाँ पे पूरे स्पोक बदल दिए, मालूम नहीं क्या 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 है, पूछ लेते हैं भाई क्या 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 है बताओ एक बार इसमें.
बस जो पहले जहाँ आपने बनाया था उसने थोड़ा उल्टा बनाया था,
अच्छा, जहाँ पे शुरुआत में बनाया था. अच्छा
तो दिमाग उतना ही लगना था, मैंने सोचा चलो दोबारा खोल के दोबारा बना देते हैं।
अच्छा, लास्ट वेळेस मी जेव्हा भूटानमध्ये निघलो होतो ना, त्यावेळेस त्याचं पूर्ण रिम या भूटानमध्ये बदललं होतं, म्हणजे ते चिरलं होतं पूर्णपणे.
तो
तर त्यावेळेस त्यांना हे म्हणते ते उलटं केलं होतं. आता ह्यांना ह्यातमधलं पूर्ण अनुभव आहे, कारण ह्यांच्यापाशी लय महागाई सायकल आहे त्या. तर आता बघू भाऊ एकदम खतरनाक करून दे त्याला
स्पोक सारे नहीं लगे आपके, ठीक है,
पूरे. चलो ठीक है, मस्त में करेंगे कार्यक्रम पक्का. मतलब भाई मेरी लद्दाख की तो पूरी ट्रिप हो जाएगी इसमें आराम से.
आराम से
है ना, तब हम आपको बोलते नहीं, हमारे हमारे क्या पता था ये चेंज कर।
तो भाई ये हो गया अपना बिल.
हाँ वही
और देख लो भाई साइकिल का पहिया एकदम करेक्ट, एकदम खतरनाक. Because मैं टायर बदलने वाला था, लेकिन मैंने टायर क्यों नहीं बदला बताता हूँ. ये लेह तक मेरा साइकिल लेह तक चला जाएगा, आराम से लेह तक जाएगा और लेह में फिर मैं टायर चेंज कर दूंगा, क्योंकि अभी तो 60% है, आराम से चल जाएगा एकदम मस्त में चलते हैं भाई, एकदम खतरनाक है. देख लो देख लो, ये देख लो भाई, ये हो गया काम.
हाँ, इसको डालो
मेरा कर दिया.
सब्सक्राइब।
तर भावांनो मी आता लय जास्त खुशी आहे. खुशी ह्याच्यामुळे व्हायला लागली का नाही, जास्त खुशी आहे. खुशी ह्याच्यामुळे व्हायला लागली का नाही, 7 लाख मी असला माझं युट्यूबचं फॉलोअर्स 7 लाख चेकिंग करतो. इथं लॅपटॉपला चालू आहे चेकिंग होण्यासाठी. ही बघून घ्या का तुम्ही, हो का तुम्हा सर्वांचं प्रेम इतकं जास्त वाढत राहतंय वाढत राहतंय का नाही, तर थोड्या वेळामध्ये आपलं 50,000 सबस्क्रायबर कंप्लीट होणार नाही. तर मनापासून धन्यवाद. दीदी क्या बोलोगे, कुछ बोलोगे?
कंग्रेचुलेशन।
धन्यवाद. यो क्या बोलोगे? केक लाने चलेंगे मस्त में. ही बघा बघा थोड्या वेळामध्ये आपलं 50K पूर्ण होणार. बिना चपलाचा व्हिडिओ बनवता गेलं तर बिना चपलाचा चप्पल नव्हती पायामध्ये. आज बघून घ्या 50,000 सबस्क्रायबर. चलो मेरे भाई खुशी वाला की ये मस्त केक काटेंगे. दीदी केक लेके आते.
देखो इसके पैसे मैं दूंगी, मैं दूंगी।
ओके चलो, मस्त प्लॅन आहे मस्त. तर भावांनो आता का आपण केकच्या शॉपमध्ये आलो ना, एकदम मस्त मध्ये असा केक बघणार आहे. मला आता केक बघितला कुठला तरी. इथं असं भरपूर वेळमध्ये आपल्याला केक बघायला मिळतं. आता कुठला घ्यावं ना, त्या नॉर्मल कन्फ्युज झालो या. नाम डाल के मिलेगा
हाँ हाँ, नाम लिख के।
भाई जी? केक के ऊपर नाम डाल के मिलेगा? ओके चलो, ये वो यूट्यूब का लोगो लगाने का इसके ऊपर. हाँ, तर अशी काहीतरी डिझायनिंग केली बघा सदलाग म्या. आणि सदलाग भाव बघताय छापायचं, जशी मशीन ऑन होईल ना तशी आपण मस्त मध्ये मग आपला हे जे आहे ना लोगो ते एकदम खतरनाक मध्ये छापून घ्यायचा. या समध्या गोष्टी एकाच ब्लॉगमध्ये मी करून टाकतो या का, म्हणजे परवाशी ब्लॉग चालू केला अजूनपर्यंत माझा ब्लॉग चालूच आहे सध्याला. हे बघा. तो भाई जी अपनी पूरी पूरी कोशिश कर रहे हैं एकदम फास्ट में काम करने की, क्योंकि बस 20 मिनट टाइम है, बस 20 मिनट, फिर घर पे जाने के लिए 10 मिनट लग जाएंगे.
अभी हम जा रहे हैं भाई के घर पे, एकदम मस्त में सेलिब्रेशन करेंगे भाई. चलो, 1 मिलियन कंप्लीट भाई, चलो एकदम खतरनाक तरीके से.
और एक गानू भाई।
ये रहा अपना सामान जो भाई, जो तुम लोग जो प्यार बरसा रहे हो ना भाई, सब लोग मिलकर यूट्यूब पे भाई तहलका मचा दिया तुम लोगों ने तो. 8 दिन के अंदर भाई 50,000 फॉलोअर्स कंप्लीट कर दिए भाई. कितना, चलो आपको मैं भी किसी से मिलवाता हूँ. ओ वाह, ये कौन है, ये कौन है? कितने हुए? 700.
ये पिछले 5 मिनट से यहीं पे अटका हुआ है।
अच्छा.
49,500 से एकदम 200 बढ़े और फिर उसके बाद 700।
अच्छा, है ना?
वो करवा के लाए?
हाँ, पूरा मस्त है ना?
वाह, वेरी नाइस।
ये तो खाने वाला है ये तो
ये क्या हुआ?
970
ये
970.
अबे यार इधर तो आ ही नहीं रहा।
इसको कैसे ऐसे घुमाना है इसको, ऐसे ऐसे,
हाँ हाँ हाँ,
तो
ठीक है.
ये मैं बताता हूँ किधर को।
हाँ कैसे,
पता चला तुम्हारा फूटा ही नहीं था। <laughs>
इसको निकालो पहले ये।
किसको, इसको,
अरे यार
हाँ
हाँ अच्छा इसको घुमाना है बस,
हाँ, इधर को, इधर को।
भैया।
इधर को, हाँ ठीक है बस.
हाँ,
50,000 सबस्क्रायबर चालू व्हायला. हर हर महादेव भावांनो, मी तवा चालू केलं तेव्हा माझ्या पायात चप्पल नव्हती, काय नव्हती, आणि आज माझं फॉलोवर इंस्टाग्रामला 50,000 व्हायला लागलं. ही बघा, ही बघा, ही बघा, 50,000 कंप्लीट, 50,000. ये लो थोड़ा खा लो.
और ये 50,000 गानू भाई के 50,000 सब्सक्राइबर्स हो चुके हैं। एक नंबर मस्त है।
भावांनो, ही खुशी लई गेली रे माझी. विषय सबस्क्रायबर नाही, विषय आहे भावांनो मी केलेली मेहनतीचं फळ. मैंने की हुई मेहनत खाली नहीं गई.
यस,
और ऐसे लग रही दीदी, ये मैं तो बहुत ज्यादा खुश है, बहुत ज्यादा. भावांनो, असा सपोर्ट राहून द्या आणि तुमच्या भावाला लवकरात लवकर 1 लाखाचा टप्पा काढून लवकरात आपल्याला सिल्वर प्ले बटन घ्यायचा या. बोलो हर हर महादेव.
हर हर महादेव।
50,000 कंप्लीट आणि मी आहे शिमलामध्ये. स्वागत आहे तुमचं ह्या शिमलाच्या सेलिब्रेशनमध्ये. भाई ये कुछ वीडियो ऐसा था, आपने देखा कि मेरे किस तरह साइकिल ख़राब हुई और भगवान ने मुझे इस जगह पे भेज दिया ताकि मैं सेलिब्रेशन कर सकूँ और मैं यहाँ पे सेलिब्रेशन किया. तो जो भी चीज़ होती है ज़िंदगी में अच्छी चीज़ होती है और मैं तो बस यही बोलूँगा भाई, ज़िंदगी में मेहनत करते रहो, सफलता मिले या ना मिले. भाई जब मैंने स्टार्ट किया था तो मेरे पैरों में चप्पल भी नहीं थी.
लगे रहो।
जब मैंने स्टार्ट किया था कुछ नहीं था मेरे पास, कुछ नहीं था भाई, कुछ नहीं था. दीदी को वीडियो दिखाया था, दीदी मेरे पास कुछ था उस टाइम पे,
नहीं था पर जज्बा था, हिम्मत थी।
हिम्मत थी, राइट. और उसी हिम्मत के दम पे आज मेरे पास ऐसे बड़े बड़े भाई, बड़े बड़े भाई पे बड़े बड़े नाम है और मस्त चल रहा है सब कुछ.
बड़े बड़े भाई है। छोटे छोटे भाई।
50 के सोच नहीं सोचा था, कभी नहीं सोचा, लेकिन हो गया. तो ऐसे प्यार आशीर्वाद अपना देते रहना. तो गाइस कैसा लगा वीडियो? अगर वीडियो अच्छा लगता है तो वीडियो करो लाइक और चैनल करो सब्सक्राइब. मिलते हैं आपको अगले वीडियो में, तब तक के लिए टाटा बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद जय भारत, हर हर महादेव.